श्री स्वामी समर्थ. तर गणपतीची मूर्ती कशी असावी? घरगुती बसवल्या जाणाऱ्या गणपती बाप्पाची मूर्ती शक्यतो सात ते नऊ इंचपेक्षा जास्त मोठी नसावी. मूर्ती शक्यतो ही मातीची असावी. मूर्ती ही सुंदर, सुबक, प्रसन्नवदनी असावी. वेगवेगळ्या पक्षींच्या, देवतांच्या स्वरूपातील मूर्ती असू नये. अथर्वशीर्षमध्ये एका श्लोकामध्ये देखील मूर्तीचे वर्णन केलेले आहे. गणेशाची मूर्ती ही एकदंत असावी. मूर्तीचे कान मोठे असावेत. त्या मूर्तीला चार भुजा असाव्यात. या चारही भुजा एकमेकांना चिटकलेल्या नसाव्यात. वरच्या दोन्ही हातापैकी एका हातात पाश आणि दुसऱ्या हातात अंकुश असावा. हे दोन्ही हात कानाला चिटकलेले नसावेत. खालच्या दोन्ही हातातील एक हात हा वरदहस्त किंवा अभय मुद्रेत असावा आणि दुसरा हात हा प्रसाद ग्रहणाचा असावा. अभय मुद्रेचा हात हा समस्त भक्तांना वरदान देणारा, तर प्रसादाचा हात हा सगळ्यांच्या पोटापाण्याची व्यवस्था करणारा असतो. मूर्तीच्या डोक्यावर मुकुट जरूर असावा. उघड्या डोक्याची मूर्ती कधीही बसवू नये. मुकुटाच्या मागे मूर्तीची शोभा वाढवण्यासाठी आजकाल वेगवेगळी प्रभावळ केली जाते. ती गोल, सुबक असेल तर उत्तम. विचित्र किंवा त्याला वेगवेगळे आकार अजिबात बिलकुल नसावेत. मूर्ती ही लंबोदर असून ती रक्तवर्णीय असावी. मूर्तीच्या पायापाशी गणपतीचे वाहन मूषक जरूर असले पाहिजे. मूर्ती ही बैठी आसनस्थ लोडाला टेकून बसलेलीच असावी. गणेशाला पितांबरच नेसवलेलं असावं. मूर्ती ही एका एक पाय आसनाखाली सोडून दुसरा पाय दुमडून आरामशीर बसलेली असावी. बाप्पा आपल्या घरी पाहुणे म्हणून आलेले असतात, तेव्हा ते आरामशीर बसलेत का नाहीत हे बघावे. उभे किंवा नाचताना नकोच. मूर्तीच्या समोर बाप्पाचे वाहन उंदीर हा जरूर असावा. मूर्ती घरात आणल्यावर बाप्पाला सगळ्या घरभर फिरवून बाप्पाला आपलं घर व्यवस्थित दाखवावे. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला गजाननाची स्थापना करावी. गणपतीची स्थापना करण्यासाठी कोणत्याही मुहूर्ताची गरज नसते. स्वतः गजानन हा विघ्नहर्ता आहे, तो स्वतःच एक मुहूर्त आहे. त्यामुळे त्यांच्या स्थापनेसाठी स्वतंत्र मुहूर्ताची गरज नसते. चौरंगावर किंवा पाटावर स्वच्छ वस्त्र मांडून त्यावर मूठभर तांदूळ पसरून गोल आसन तयार करावे. त्यावर कुंकवाचे छोटे स्वस्तिक काढून त्यावर मूर्तीला व्यवस्थित स्थापन स्थापन करावे. मनोभावे पूजा करून गणेशाला हार, फुले, दुर्वापत्री वाहून स्थापना करावी. गणपतीला लाल फूल जास्त आवडतात. मूर्तीची स्थापना झाल्यावर मूर्तीला चुकूनही हलवू नये किंवा दुसऱ्या जागेवर घेऊन जाऊ नये. मूर्ती आणताना किंवा स्थापन करताना काही तोडमोड झाल्यास तशीच भंगलेली मूर्ती बसवू नये. अशी मूर्ती भंगलेली असेल तर नैवेद्य दाखवून ती मूर्ती विसर्जित करावी व नवीन मूर्तीची स्थापना करावी. जितके दिवस गणपती बाप्पा घरी असतील तितके दिवस रोज सकाळ संध्याकाळ आरती केली गेली पाहिजे. गुडघ्याच्या खाली जमिनीवर मूर्तीची स्थापना जर केलेली असेल तर आरती करणाऱ्याने बसून आरती करावी व बाकीच्यांनी उभे राहावे. आरती आणि मंत्रपुष्पांजली अगदी सावकाश, स्पष्ट, कड्या खणखणीत आवाजात म्हटली गेली पाहिजे. घाईघाईने अस्पष्ट तोंडातल्या तोंडात आरती म्हणू नये. बाप्पाला काहीही नैवेद्य चालतो. अगदी तुमच्या घरात केलेली साधी भाजी पोळी किंवा वरणभात हा सध्या नैवेद्य म्हणून आपण दाखवू शकतो. तळणीचे आणि उकडीचे मोदक हे गणपती बाप्पाला जरूर दाखवावेत. घरात बाप्पा असताना घरात भांडणतंटे, वादविवाद करू नये. मांसाहार, मद्य, जुगार, व्याभिचार इत्यादी पासून या दिवसात लांब राहावे. गणपतीची प्राणप्रतिष्ठा झाल्यावर काही सुतक लागल्यास किंवा घरातील कोणी दगावल्यास शेजारी किंवा मित्र यांच्या हस्ते नैवेद्य दाखवून मूर्ती विसर्जन करावे. गणपती हा आनंद, सुख, विद्या, आरोग्य आणि ऐश्वर देणारा विनायक आहे. मनापासून केलेली केलेली कुठलीही पूजा त्याला भावते. मनपूर्वक त्यांची आराधना करा. त्यांचा आशीर्वाद सदैव पाठीशी असेलच. टीप: ही पोस्ट ज्यांचा देवावर विश्वास आहे त्यांच्यासाठीच आहे. सगळ्यांनी हेच आणि असेच करावे असा काही आमचा आग्रह नाही आहे. यात व्यक्ती पयुक्त काही बदल असू शकतात. वरील माहिती ही मागील काही वर्षात वेगवेगळ्या ठिकाणी वाचलेल्या, अनेकांशी बोलण्यातून अवगत झालेल्या, आमच्या गुरुजींशी बोलून मिळालेली किंवा मगच एकत्र केलेली गेलेली ही माहिती आहे. तर तुम्हाला तुमच्या प परंपरेनुसार काही बदल तुम्ही करत असाल तर तुमच्या परंपरेनुसार तुम्ही हे बदल करू शकतात. प्रत्येकाची स्थापना करण्याची पद्धत देखील वेगळी असू शकते. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे जरूर सांगावे. धन्यवाद.